I News.
Baglan तालुक्यातील अंतापूर मुल्हेर रस्त्यावर गुरुवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात तीन मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाले आहेत. या अपघातामुळे हनुमंतपाडा आणि बोरदैवत गावांवर शोककळा पसरली आहे. हा अपघात रात्री सव्वा आठच्या सुमारास अंतापूरजवळ शेतकरी पांडुरंग रायते यांच्या मळ्यासमोर घडला. पिकअप गाडी मुल्हेरच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या टाटा कंपनीच्या कारला जोरदार धडक दिली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार पिकअप गाडी एका आयशर वाहनाला ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या कारला धडकली आणि भीषण अपघात झाला. अपघातात तानाजी रामदास सोनवणे वय चोवीस, शंकर पांडुरंग मोरे वय चौतीस, दोघेही राहणार हनुमंतपाडा आणि आशा शिवाजी सोनवणे वय अठरा, राहणार बोरदैवत, तालुका baglan यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे आपल्या पथकासह तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना त्वरित ताहराबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. डॉक्टर सय्यद, डॉक्टर निलेश देवरे आणि गावातील इतर डॉक्टरांनी तातडीने प्राथमिक उपचार केले. यानंतर गंभीर जखमींना satana येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातात जखमी झालेल्यांमध्ये सोनू माळी, ताईबाई माळी, रोशन शिंदे, राशी फुल्या नाईक, वृषाली शिंदे, खुशी सोनवणे, सुनंदा माळी आणि तानाजी सोनवणे यांचा समावेश आहे. कारमधून प्रवास करत असलेले अंतापूर येथील विलास सोनवणे आणि त्यांची मुलगी रितू हेही या अपघातात जखमी झाले असून त्यांच्यावरही satana येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी पंचनामा व पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू होती. मृतदेहांना विच्छेदनासाठी नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले आहे. जायखेडा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे तपास करीत आहेत.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.